फोन आल्यामुळं आपला व्हिडिओ कटला होता. खंडाळा गाव तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, खंडाळा बायपाससुद्धा माहीत आहे. म्हणजे चौफुली जे खंडाळ्याची बायपास आहे त्या ठिकाणावरून संभाजीनगर, जालना, लोणार, सुलतानपूर या रस्त्याकडे जो बायपास जातो चौफुलीवरून, एक मेहकरकडे जातो आपला आणि एक संभाजीनगर किंवा जालना, लोणार, सुलतानपूरकडे जाते. तर त्या ठिकाणी चौफुलीवर जे डिवायडर आहे समोर, आता अंधारा तुम्हाला दिसणार नाही, ही हॉटेल वगैरे दिसते समोरची, ते चौफुली आहे तिथं पुढं सर्वांना माहिती आहे चौफुली आहे म्हणून. आणि जवळच हे बायपास म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, डिवायडरच्या बाजूला समोरच तिथं भला मोठा खड्डा पडलेला आहे. हे पहा, ती मंडळी आहे पुढं, मी दाखवतो तुम्हाला, त्यांच्यासोबत बी बोलतो नंतर. हे खड्डा पडलेला आहे पहा. म्हणजे रात्रीच्या टायमात मी फक्त जेवण गिवण झाल्यावर सहज चक्कर मारायला आलो होतो. हे संदीप भाऊ ढोरे येतं आणि मानगाली पाटील येते, ते बोलतील आपल्यासोबत. त्यांनी सांगितलं मी लय वेळचा उभा, एक पंधरा वीस मिनटं झाली इथं. आणि इकून गाडी आली, समजा हा संभाजीनगर म्हणजे लोणार, जालना वगैरे जाणारा रोड आहे, इकून गाडी आली की ती गाडी इथं हेलकावल्या जाते. लहान गाडी आली तर खड्ड्यात झपकन जाते आणि मोठी गाडी आली तर खड्डा दिसत नाही रातच्या दिवसा तरी दिसते समजा दिवस असल्यावर, रात्री लवकर लक्षात येत नाही खड्डा. आणि त्यामुळं आपण संदीप भाऊ ढोरे जे येतं काँग्रेसचं काम करतात ते आणि पेपरचं म्हणजे पत्रकारसुद्धा येतं ते, त्यांनी संबंधित विभागाकडे तक्रारी केलेल्या आहेत. त्या तक्रारीची दखल होत नाही. मी तुम्हाला हमेशा सांगतो की तक्रारी ह्या फक्त नावापुरत्या राहिलेल्या आहेत. म्हणजे काय चालू आहे आपल्या मेहकरला काही समजून नाही राहिलं. आता खड्डा पहा, तिकडून गाडी आली बहुतेक, आता योगायोगानं तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे अशा दोन तीन गाड्या जर एकाच वेळेस जर आल्या तर त्या माणसाला खड्डा बी असा दिसत नाही हा की एकदम मोठा आहे म्हणून. हे बा आता गाडी हा दिसला तर दिसला, नाही तर खड्ड्यातच गाडी जाणार आहे बहुतेक ती आता. ते पा दिसला त्या माणसाला खड्डा थोडाफार. हे बा म्हणजे अशा एखाद्यावर जर जोरात रात्रीच्या टायमात कोणी आलं तर नक्की या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. हे खड्डा इथून मोठा खड्डा आहे, तो लहान नाही, तो मोठा खड्डा आहे, चांगला लंबा खड्डा आहे. म्हणजे एक पूर्ण गाडी त्या खड्ड्यामध्ये जाते असा एवढा मोठा खड्डा, कमीत कमी आठ दहा फूट खड्डा आहे तो. हे पहा ऐकून ते समोर गाडी आली, यांच्यासोबत बोलतो मी एकदा गाड्या जाऊ. हे खड्डा दिसते तुम्हाला आता, हे पहा लाईटामुळे दिसायला लागला तुम्हाला खड्डा आता. ते आता खड्ड्यातून टाकले त्यांनी, ते पहा, ते पहा ती गाडी. म्हणजे एवढी बेकार परिस्थिती इथं. आता बोलाव कोणाला आणि तक्रार कोणाकडे करावं, तक्रार करून तिची दखल होईल का नाही याची काही गॅरंटी नाही. हे संदीप भाऊ येतात, त्यांच्यासोबत बोलतो मी आता, ते जर बोलले तर. संदीप भाऊ या थोडेसे पुढं आता जरा चेहरा इकून या तुम्ही असे उजेडात. हां बस सांगा तुमचं नाव वगैरे.
यस, नमस्कार. अ, पहिले तर मी विदर्भ सत्यजित लाईव्ह लाईव्ह या माध्यमातून आपल्याकडे जे आलेले आहेत माऊली आहेत यांना शुभेच्छा देतो. आणि माझं नाव संदीप अर्जुन ढोरे आहे. मी खंडाळा येथीलचा रहिवासी आहे आणि मी पत्रकार क्षेत्रात देखील काम करतो. मी पत्रकार देखील आहे. मी ग्रामीण पुण्यनगरी तसा विदर्भ मतदार मेहकर तालुक्यामध्ये पत्रकारीमध्ये काम करत असताना ज्या काही ज्या काही समाजावर अन्याय होतो अशा उठाव करण्यासाठी हे जे पत्रकार असतात त्यामधलंच मी एक आहे. आणि बऱ्याच वेळ मी अशा तक्रारी केलेल्या आहेत. आणि या रोडबद्दल सांगायचं म्हणजे तर हा खड्डा ज्यावेळेस रोड केला तेव्हापासून रोड आहे हा हा खड्डा आहे रोड केला तेव्हापासून. आणि हा ख खड्डा अशा ठिकाणी की जिथं बायपास संपते आणि निवेदन मला दिसत असेल तर एकदम छोटं डिवायडर आहे आणि त्या डिवायडरवर पण गाड्या जातात कधी कधी जोरात जर गाडी आली तर, त्यामुळं गाड्याचे खूप मोठं नुकसान होते. आणि या खड्ड्यामुळं बरेचसे इथं ॲक्सिडेंट झालेले आहेत, अपघात झालेले आहेत.
या खड्ड्याची तक्रार केली आहे का तुम्ही कोणाकडं?
यस, याची तक्रार केलेली आहे मी. याची एम एस सी I डीला निवेदन देखील दिलेले जवळपास एक ते दीड वर्ष झाले.
किती दिवस झाले?
आणि या रोडची माहिती माध्य माहिती अधिकारामध्ये देखील मी टाकलेलं आहे, पण त्याचं काही उत्तर मिळालेलं नाही.
बरं,
आणि मला तरी असं वाटतं की तक्रारी देऊन काही होत नाही. याचा नेहमी नेहमी पाठपुरावा करावा लागते आणि पुढील पाठपुरावा मी केला नाही, एक एक दोन वेळेस गेलो होतो. आणि तसंच आमच्या गावचं शिर्डी देखील जे बसस्टँड आहे ते बसस्टँड देखील सात ते आठ वर्षापासून पडलेलं आहे. त्या बसस्टँडसाठी देखील मी जवळपास चार पाच वेळा आंदोलन पण केले, रास्ता रोको पण केला, तरी त्यावर अजून कोणताही निर्णय M S C I D ऑफिसने घेतला नाही. आमच्या खंडाळ्याला दोन्ही बाजूनी बसस्टँड पाहिजेत.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. बोलता काय तुम्ही?
काय बोलावं?
नाव काय तुमचं?
माझं बाळासाहेब मानगले.
बरं, या खड्ड्याबद्दल काय सांगाल तुम्ही आता?
या खड्ड्याबद्दल असं आहे की याच्या अगोदर बी इथं छोटे मोठे ॲक्सिडेंट झाले, जनतेला त्रास होते.
हम्म हम्म
त्या दिवशी एक मोटरसायकलवरून जाणारी बाई इथं पडली.
हम्म
ॲक्च्युअली मला पावल्या गेलं नाही, त्या बाईला उचललं, दवाखान्यात पाठवून दिलं.
हम्म हम्म
म्हणजे हे जे खड्डा आहे, या खड्ड्याचं असं आहे की ज्या बी खात्याकडं असेल त्यांना या खात्यानं याची ज हे दखल घेतली पाहिजेत आणि जनतेला सहकार्य केलं पाहिजेत की बुवा जनतेचं या- जेणेकरून नुकसान होणार नाही, असं मला वाटते.
हम्म हम्म हम्म.
बस.
नाव काय सांगितलं तुम्ही?
बाळासाहेब मानगले.
बरं. बाळासाहेब मानघाले आणि संदीप भाऊ ढोरे हे दोघं जण होते या ठिकाणी. त्यांच्या हॉटेल इथं छोट्या छोट्या व्यवसाय करतात ते आपला. त्यांनी सांगितलं, संदीप भाऊ ढोरे यांनी दीड वर्षापूर्वी एम आर डी सीकडे तक्रार केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. मात्र दीड वर्षापासून हा खड्डा काय बुजवला गेला नाही. दिवसेंदिवस खड्डा मोठा होतच आहे, वाढतच आहे. आणि बाळाभाऊ मानघाले यांनी सुद्धा सांगितलं की बा हा खड्डा बुजायला पाहिजे. एक दोन दिवसापूर्वी इथं एक महिला पडली होती आणि असे रोजच अपघात होत असतात, किरकोळ अपघात सुरूच असतात. एखाद्या वेळेस भली मोठी घटना होण्याची शक्यता बी नाकारता येत नाही. हा खंडाळा बायपास आहे, हा खड्डा तुम्हाला दाखवला. ही चौफुली आहे समोरची.
तिथून गाडी या बाजून येते आणि इकडून जा जालना वगैरे ज्या गाड्या येतात या या बाजूनं सुलतानपूर, लोणार वगैरे जालना ह्या जोरात येतात, कारण रोड चांगला आहे तिकडं थोडाफार पुढं. तिकडून येणाऱ्या गाड्या जोरात येतात, इथं थोडासा खड्डा लक्षात येत नाही त्यांच्या, त्याच्यामुळं कधी बी अपघात, मोठा अपघात होण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. मोटरसायकलचा तर नेहमीच अपघात होतो, त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एम आर डी सी यांनी ताबडतोब या खड्डा बुजवावा. कंत्राटदार असेल, इंजिनियर असेल, अभियंता असेल, कोणीही असेल, त्यांनी या खड्ड्याकडे लक्ष देऊन एक दोन तीन दिवसामध्ये खड्डा बुजवण्यासाठी प्रयत्न करा. ते पहा खड्डा, ते पहा किती मोठा दहा फुटाचा खड्डा आहे. म्हणजे रोड पहा तुम्ही तो, म्हणजे दहा फूट लंबा रुंद वगैरे तो, म्हणजे पूर्ण गाडी जाते त्या याच्यामध्ये, त्या खड्ड्यामध्ये पूर्ण फोर व्हीलर आली, छोटी असो का मोठी असो, पूर्ण गाडी त्या खड्ड्यामध्ये जाते.
दहा फूट रुंद.
तरी सर्वांनी या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावे व एम आर डी सी यांना उद्या कोणीतरी बोलावे, लोकप्रतिनिधीला सुद्धा बोला आणि यांना सुद्धा बोला आणि दोन तीन दिवसामध्ये खड्डा बुजला पाहिजेत अशी काहीतरी व्यवस्था करा. या गाड्या दाखवतो तुम्हाला एकदा.
पहा गाड्या कशा वळतात ते पहा. खड्डा दिसला कुणीकडे वळतात पहा म्हणा गाड्या.
हे पहा, सरळ जात नाही गाडी ती, आता खड्ड्यातच गेली ती गाडी, पहा ते, ते पहा. हे दुसऱ्या गाड्या दाखवतो दोन मिनटं.
या ठिकाणी बऱ्याच गाड्याचे पार्ट गळून पडतात, अक्षरशः नट वगैरे गळून पडतात, कधी तुटते, काही बऱ्याचशा गाड्या खराब होतात.
ते पहा पलीकडून टाकायला लागला, त्याला खड्डा दिसला, पलीकडून टाकली त्यानं गाडी. आता एखाद्यावर जर पलीकडून त्या साईडनं गाडी आली तर ॲक्सिडेंट होणार नाही का? खड्डा दिसला की रॉंग साईडनं गाडी टाकावं लागते. उद्या कोणातरी एम आर डी सी यांना बोलून घ्यावे व खड्ड्यासाठी बुजवण्यासाठी प्रयत्न करावेत. जय महाराष्ट्र. तुमची रात्र शुभ आणि आनंदाची जावो. उद्या सकाळी भेटू.